मी अशोक जाधव धनगावकर, संस्थापक अध्यक्ष, भारतीय भटके विमुक्त आदिवासी ओबीसी संघर्ष महासंघ. आज रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा भारतामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा लागू केला असताना सुद्धा त्याची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र राज्याकडे सुप्रीम कोर्टाने आदेश दिला असताना सुद्धा छत्रपती संभाजीनगर शहरातील शहर परिसरातील वाळूज आणि Waluj M I D C police ठाण्याच्या हद्दीमध्ये राजरोसपणे पोलिसाच्या आशीर्वादाने गोवंश हत्याबंदी कायदा लागू असताना सुद्धा गोवंशाची कत्तल केली जाते, गायची कत्तल केली जाते, बैलाची कत्तल केली जाते, गायच्या बछड्याची सुद्धा कत्तल केली जाते. या ठिकाणी चार कत्तलखाने असून वाळूज परिसरामध्ये शंभर गोमांस विक्रीच्या दुकानं आज रोजी कार्यरत आहेत. त्यामध्ये नारायणपूर, वाळूज, जोगेश्वरी, साजापूर, करोडी, पंढरपूर, जोगेश्वरी, आंबेलोहळ, सेंदूरवादा, त्या त्या दुर्गाबाद, खर्डी या परिसरामध्ये आजही जवळपास शंभरच्या आसपास दुकानं आहे. त्यामुळं या ठिकाणी दररोज हजारो गायीची कत्तल या ठिकाणी रात्रंदिवस केली जाते. त्यामुळं आमची अशी मागणी आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो आदेश दिला त्या आदेशाची पायमल्ली न करता संबंधित छत्रपती संभाजीनगर पोलीस ठाण्याच्या पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमधील Waluj M I D C police Thane आणि वाळूज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही आदेशाची पायमल्ली होते आणि कुठंतरी भारतीय संविधानाने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान दिले या संविधानाची सुद्धा या ठिकाणी पायमल्ली होते. म्हणून या संविधानाची होणारी पायमल्ली आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा होणारा म्हणजे गैर अपमान या ठिकाणी होतोय, म्हणून तो बंद करावा या मागणीसाठी आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. कारण दोन हजार बावीस पासनं आम्ही पोलीस ठाणे, वाळूज पोलीस स्टेशन असेल, Waluj M I D C police station असेल, ए सी पी छावणी असेल, परिमंडल एक उपायुक्त असतील, पोलीस आयुक्त असतील, यांना वेळोवेळी निवेदनं देऊन आंदोलन करून सुद्धा याचा काही उपयोग झालेला नाही आहे. म्हणून आज आम्हाला अमरण उपोषणाला बसावं लागतं आणि जोपर्यंत आमची मागणी मान्य होते तोपर्यंत आम्ही इथे उपोषणातून उठणार नाही असा आमचा निर्धार आहे.
पुढची भूमिका काय राहणार आहे पण?
पुढची भूमिका अशी आहे की यानंतर पोलिसांनी जर ही कारवाई जर केली नाही तर या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन करून आम्ही सामूहिक आत्मदहनात सुद्धा करण्याचा आमचा या ठिकाणी मानस आहे.
आता ही जी तुमची मागणी ही पोलीस म्हणजे पोलिसांच्या अंतर्गत येते. तुम्ही पोलीस आयुक्तांशी प्रवीण पवार साहेबांची भेट घेतली का?
आम्ही दोन हजार बावीस पासून लगातार जे जे पोलीस आयुक्त येतात त्या सर्व पोलीस आयुक्ताची आम्ही भेट घेतोय, पण संदर्भामध्ये कुठल्याही पोलीस आयुक्तांना याच्यावर ठोस कारवाई व्हावी असा काही आदेश काढलेला नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही उपोषणाला बसलो.
चालेल, धन्यवाद.
आज दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणात बसण्यासाठी वाळूज आणि वाळूज औद्योगिक परिसरामध्ये चालू असलेले अवैध कत्तलखाने, अवैध गोमांस विक्रीची दुकाने हे बंद करण्यात यावी. गेले दोन हजार बावीस पासून पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये अर्ज देऊन वाळूज पोलीस स्टेशन आणि Waluj M I D C police station यांना अर्ज देऊन काहीही कारवाई झाली नाही. उलट हे कत्तलखाने जोराने सुरू झाले आहे. त्या ठिकाणी बछड्यांची, वळूंची, गायींची आणि गोवंशी सर्व जनावरांची कत्तल होती. ही कत्तल थांबावी यासाठी वेळोवेळी आम्ही अर्ज निवेदने दिले, परंतु ही कत्तल थांबलेलीच नाही. आणि शासनाने कायदा निर्माण केला आहे गो हत्याबंदीचा, परंतु त्याची त्या ठिकाणी होत नाही, काहीच कारवाई होत नाही आणि त्याची अंमलबजावणी होत नाही.
अंमल अंमलबजावणी होत नाही.
आणि ही अंमलबजावणी वाळूज पोलीस स्टेशन करावी यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि हे कत्तलखाने आणि अवैध गोमांस विक्रीची दुकाने हे कायमस्वरूपी बंद व्हावी ही माझी मागणी आहे.
यापूर्वी तुम्ही कोणाकोणाला निवेदन दिलेले?
मी या अगोदर वाळूज पोलीस स्टेशनला निवेदन दिले, Waluj M I D C police स्टेशनला निवेदन दिले, छावणी पोलीस आयुक्त साहेबांना निवेदन दिले, उपायुक्त साहेब परिमंडळ एक यांना सुद्धा निवेदन दिले आणि पोलीस आयुक्त साहेब यांना निवेदन दिले आणि जिल्हाधिकारी साहेब यांना सुद्धा निवेदन दिले,
मग त्यांनी काय केले का कारवाई?
परंतु कारवाई त्या ठिकाणी झाली नाही काही अजून. उलट
काय याचे कारण?
कारण की हे कत्तलखाने जोराने सुरू झाले. परत त्यांनी मला पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे यांनी लेखी पत्र दिले की आपण उपोषण करू नये. एक एक दोन हजार वीस रोजी त्यांनी मला उपोषणाचा लेटर दिला का आपण या ठिकाणी उपोषण करू नका, आम्ही एका महिन्याच्या आत कत्तलखाने आणि अवैध गोमांस विक्रीचे दुकाने बंद करू. परंतु हे दुकाने काही बंद झाले नाही. अवैध गोमांस विक्रीचे दुकाने आणि कत्तलखाने हे जोराने परत सुरू झाले. हे तात्काळ बंद करण्यात यावे, याची अंमलबजावणी करण्यात यावी, त्यासाठी हे आमचं उपोषण आहे.
तुमची मागणी मान्य न झाल्यास मग पुढचे पाऊल कोणते?
आमची मागणी जर मान्य न झाल्यास आम्ही बेर या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो आहोतच. उपोषण करता करता स्वतःहून आत्मदहन सुद्धा करू शकतो, परंतु याची अंमलबजावणी शासनाने कडक कडक करावी.
असं कळालं आहे मला का तुमच्यावर अ, तुम्हाला धमक्या वगैरे काही वगैरे येतात?
हा, मला कुरेशी काही लोकांकडून धमक्या पण मिळाली, क्या तुझे बहुत कर रहा है तू काम, क्या क्या कर रहा है, तेरी आखिरी तमन्ना क्या है वो भी पूरी कर ले, अशा प्रकारची मला धमकी सुद्धा मिळाली. मी शेख मोहसिन शेख नन्नू कुरेशी, राहणार आंबेलोहळ, भारतीय भटके विमुक्त आदिवासी ओबीसी संघर्ष महासंघ युवक तालुका अध्यक्ष, गंगापूर.